कटिंग दाढी करायची का? ओ बापू करायची का बापू? चष्मे आल्या
कोठे वारी कोठे
मसनात
मसनात कस काय जरा टेज पशी ये ना इकडं, दुकान लफाडात टाकायचं असतंय.
लफाडातच ये तू. कोणी कुठं आहे तू?
मी दिसलो नाही का बाबा तुला?
नाही दिसत नाही मला. येतो का संध्याकाळचं दिसते.
कसा नाही दिसलो? काय काय अंधार नाही पडला आता.
कस काय? बरं बरं या मग वज वज वर.
आ, लय कंबर दुखती रे बाबा माई.
बरं बरं
आ, हो कसं बसायचं?
डोसक्याव ये डोसक्याव पटेलच आहे.
डोक्यावर बसताय ना ना?
असं बसायचं इतकं बी कळत नाही का तुम्ही? कटिंग करत नाही का गव्हात?
नाही ना.
हे पा काय मोठाळ पिसाई रे.
अरे मला कळतच नाही.
कोठेला आहे तू?
झाकलवाडी
काय भारी गावाचं नाव सांगायला रे तू पाचट गावच्या.
मग कसं बसायचं सांग, जाऊ दे.
तिकडे तोंड करून माणसाकडं.
असं का?
हा
एक मिनिट पडतो रे बापू मी.
तो धोतरच अडकायले तिच्यात.
असंच.
किती सांगायचं रे तुला?
अरे बापू मारू नको रे, मारू नको, मारू नको, मारू नको.
इकडे इथं बस की इथं. रे पा पिसच आहे कोठं तपकलं की.
अरे मग कसं बसायचं? तू बसून दाखव. हा दाखव.
मी सांगू का?
हा हा असं का?
असं याच आणि असं बसायचं.
बर
इतकं दिमागच नाही का तुला?
बसू का?
हा
अरे बापू, अरे काय करायला रे?
माग पुढी वाली खुर्ची
खुर्ची अशी कशी आहे तुही?
धरून बसा ना.
ए अरे अरे पाडू नको रे, मी पहिलाच पडलो मी आंघोळ करताना सकाळी.
चांगलं झालं की.
अरे बापू, हा आता बसलो पाय.
आम्ही वारी क वारी का आम्ही वारी क वारी का
आम्ही वारी कवारी का, आम्ही वारी कवारी का,
आम्ही वारी क वारी का आम्ही वारी क वारी का
आम्ही वारी कवारी का, आम्ही वारी कवारी का,
करू हजामत बारीक
करू हजामत बारीक,
करू हजामत बारीक.
करू हजामत बारीक.
आम्ही वारी क वारी का आम्ही वारी क वारी का आम्ही वारी क वारी का आम्ही वारी क वारी का.
आम्ही वारी कवारी का, आम्ही वारी कवारी का, आम्ही वारी का, आम्ही वारी कवारी का.
काय करायचं?
नखापासून
नकापासून काय करायचं? नकापासून
शेंडी लोक चक भादरायचं.
म्या बगला सांगितलेत नव्हत्या.
बगला गिगला चक इथून तिथून चक सपाटच असा चिकना फट दिसलो पाहिजेत.
बर मशिवणी दिसायला चिकना फाट.
मग तिच्यामुळं चिकना दिसलो पाहिजेत.
बर बर
हा
जरा माईक धरा.
ऐकही धरण लागतंय का रे बापा तू? ह ते काय कुठं उकंड्यावर तर पोतं आणलंय तू? या
धुडक आहे धुडक,
कोणता धुडका
या घरचं आहे,
मया घरचा का आणलाय?
एरीचा आणलाय लंगोटी बांधाय.
ए!
काय ओरडायला
काय कराल काय करायला
बांधायलो किती हातानं?
असं कसं? बांध सरळ बांध. ए!
काय ओरडायली हो तुम्ही?
अरे जरा सरळ बांध ना, फाशी लागायली मला.
सरळच बांधायला. विवेक दर्पणा आयना दाऊ, वैराग्याची मठा हलवू. आरसा पहा,
ए बाजूला करते वासे आलाय.
आरसा आहे ते पहा की तुम्ही, इंटरनॅशनल आहे.
असा कोणता आरसा? इंटरनेट. अरे बापा हे कुठून आणला रे? हे काळ्यात दिसायले काय दिसायले ते मग चेहरा आहे का काय का नो?
डोसक्या पड्याले असं पहा की
हा मस्त दिसायलो, हिरोच दिसायलो सध्या.
इंटरनॅशनल आहे ते. हम्म हिरो दिसणार.
दाढी दाढी केल्यावर तर लई खास दिशीन बस.
आम्ही वारी क वारी क आम्ही वारी क वारी क
वारिक वारिक आम्ही वारिक वारिक
आम्ही वारी क वारी क आम्ही वारी क वारी क
आम्ही वारिक वारिक आम्ही वारिक वारिक
करू हजामत बारीक,
करू हजामत बारीक
करू हजामत बारीक.
करू हजामत बारीक
आम्ही वारी क वारी क आम्ही वारी क वारी क.
आम्ही वारिक वारिक आम्ही वारिक वारिक.
हो उदक शांती डोई गोळू, अहंकाराची शेंडी पिळू.
ए अरे काय वाढलं तुया?
शेपूट शेंडी वाडी शेंडी.
कोणतं मई आग झाली ना म्हातार.
आग होईन का? मला काय करायचंय?
जाऊ दे, कर कटिंग कर, दाढी कर लवकर. जाऊ दे मला बायको वाट पाहिली मई.
फवारा मारायचा ते माईक लाव कर
बर. ए अरे काय ये असा कस
फवारा इंटरनॅशनल.
कुठून आणला?
काय करायचं तुम्हाला तितकं?
फवारा एका जागेवर पडला.
कोणी कुठून आपण डबल टाकू का?
नको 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 गंधाला.
नाही कोणी कुठून टाकावं लागत आहे.
अरे काय माणूस आहे तू, वारीक म्हणतात का ढोर वारीक म्हणतात?
ढोरवारीक.
बरं आहे तू, मी ढोर समजायलो काय तुला?
हा उदक शांती डोळी घोळू, अहंकाराची शेंडी पिळू.
ए
तरी पण ओरडायलास का तू?
अरे मी ढोर नाही, मी माणूस हो.
चल दाढी करू दा बरं.
जरा व्यवस्थित बुवा. ए, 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 काय ते
हात लावायच्या आधीच बोंबलायला हे.
काय ते वास यायला?
माहित आहे किती निर्मळ आहे तर तू. काय ओरडायला जाऊ दे,
बापो मारत रे बुवा हे आता.
मारीत नाही.
ते ढुंगणाला नको पुसू ते.
अरे ते घास पेपर आहे इथं, घास पेपर ते हाय मागून लावून आणलाय.
असा कसा नको ते रक्त काढशील मग.
नाही काढीत.
ते आडवा उभा कसा धरतू?
कसा का धरीना, ते धरायची पद्धतच आहे त्याची.
ए! मायच्या रगत रगत काढलं बुवा तुया बस.
काय वलटायले हो तुम्ही मशीवणी? निघू द्या की चिकने दिसता.
काहाचं चिकन मी बायको मला ओळखणार नाही.
ओळखी ती ओळखी ती मी फोटो दाखवतो की आधी कर असे होते, आता असे झाले.
तसं कसा कर कर जाऊ दे, कर जाऊ दे मला. ए गण झालं गण झालं एकीकडचा भादर तर लवकर जाऊ दे मला.
काय वलटायो.
ए बापो
उदक शांती डोळी घोळू, अहंकाराची शेंडी पिळू, आम्ही वारी
आम्ही वारी कवारी आम्ही वारी कवारी
आम्ही वारी कवारी आम्ही वारी कवारी.
आम्ही वारी कवारी आम्ही वारी कवारी.
भावार्थाच्या बगला झाडू, काम क्रोध नखे काढू.
मरणाचा
मग आधी लावायचंच का हाला? केस पडू द्यायचे ना अंगाव. करा वरी बगल,
का आलं
भाजी करायची.
काची? ए बापो
वरी गपची
ए बापो ए, ए बापो पालटत रे तू या म्हाताऱ्याला.
नीट होत आहे, काय होत नाही.
आ लय वारीक डेंजर हे बुवा. मी इतके वारक बघितले मात्र तुझ्यासारखा वारीक म्हणजे म्या पाहिला नाही दुनियामध्ये.
डेंजर नाही, दोन पाय
बस
पाव पाहून घे ना आताच.
पहिली बार वारीक पाहिलो.
करवरी बगल.
ए बापो
भावार्थाच्या बगला झाडू, काम क्रोध नखे काढू. नख म्हणून लागले ना लय.
नका का ना बुवा, काढ काढ.
नख नख दाखवा नख कुठे तुमचे.
काय पत्ती का ते काय कोणता कशासाठी असते ते?
चिमटा नख काढायचा. आता नख काढायचा किती सांगायचं तुम्हाला.
म्या नेलकटर ऐकलं, पत्ती ऐकली.
हे आता आमच्या इकडे खुरं काढायचंय म्हशीचे.
बापो काढ बा काढ. हे
चालू नाही वाटत ते.
बापो काढायला का उपटायला?
काय ओटा डोसक्यातच घाल.
रगत निघलं,
काय ओटायला कुठं निघायलंय?
रगत निघलं. काढायला का उपटायला तू?
आम्ही वारी कवारी आम्ही वारी कवारी का
आम्ही वारी कवारी आम्ही वारी कवारी
आम्ही वारीक वारीक आम्ही वारीक वारीक.
आम्ही वारीक वारीक आम्ही वारीक वारीक.
करू हजामत बारीक,
करू हजामत बारीक,
करू हजामत बारीक.
करू हजामत बारीक.
आम्ही वारीक वारीक आम्ही वारीक वारीक.
आम्ही वारीक वारीक आम्ही वारीक वारीक आम्ही वारीक.
चवर्णा देऊन हात सेना राहिला निवांत. आम्ही वारीक वारीक आम्ही
आम्ही वारीक वारीक आम्ही वारीक वारीक आम्ही वारीक वारीक.
आम्ही वारीक. झाली मग कटिंग आता?
झाली का?
हो.
जाऊ का मग?
काय करायचं नाही का?
कर ना मालिश कर ना एकदा. पावडर गिवडर लाव. काय ते कोणता?
शॅम्पू इंटरनॅशनल.
ए फेस होईना रे मातर.
घरी गेल्या होते बायकोनं पाहिल्या फुगेच फुगे फुगेच होतात.
आरती काही नको लावू रे गदळती. पावडर गिवडर ए पादू नको. ए
पावडर आहे इंटरनॅशनल.
कोणतं कुठून आणलं? ए
एकटाच कंपनीतून काढलं तरी पण कुठून आणलं.
बापा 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 कंपनी ती भारी आहे बा.
मग झालं मग आता कटिंग.
झालं येऊ मग.
हो हो आहे बराबर.
काठी कुठे मी काठी?
तुम्ही पैसे कवा देता?
ते अरे बाप्पो, अरे मी अजून खुर्चीहून उठलो नाही, तुला पैसे आता पडला अजून.
मग आता तेच उठवायलाच येऊ लागलो मी काठी घेऊन.
असं का?
हा दुसरी दुसरी आणतो ना मला धरायला.
बराबरी का पावती उठू? अरे नको.
नाही मला धरायला.
हा किती झाले?
हा शंभर रुपये.
शंभर.
हा बघला की गडा काढूया.
थांब पाहतो हेत का नाही तो.
हाय तर का नाही?
पाकिट तर मग घरी राहिलं ना,
चांगलं झालं मग.
मग उद्या देतो, जाऊ दे.
हा बोसक्यात घालीन काठी.
उद्या देतो ना, तुझी शपथ आणून देतो उद्या.
उद्या गिद्या नाही आज मै शपथ तुझ्या बायकोची घाल की.
हो माझ्या बायकोची काल घालू मरल ना माझी बायको.
मग मी मरण ना.
तू मेला चालते, मला काय घेऊन देईन?
हा मी मी मेला तर चालतंय. उद्या पैसे कोण देईन मग मला?
मी देतो ना, अर्पण करतो.
नाही नाही तेरवीला कमी पडतात. दे लवकर.
असं का? काय करतो, जाऊ दे मग केस दे चिटकून. जाऊ दे चल बर लवकर.
पहिले कटिंगला काय घालता ते सांग.
मला काय सांगू नको, केस दे चिटकून.
इतका टाइम घातलेला ती मग आणून.
माझ्याकडे पैसेच नाही दादा, उद्या आणून देतो ना मग.
नाही आता पाहिजे मला.
माझ्याकडे पैसे नाहीत दादा, उद्या देतो.
ते सांगू नको, दे लवकर. दे मग. ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा.